नमस्कार, माझे नाव मोक्षदा शैलेंद्र लोहार. मी आता चौथे शिकत आहे. गट क्रमांक द्वितीय. स्पर्धेचे नाव शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस. श्लोक: या कुन्देन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिः दैवै सदा वंदितां सा मा पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा. अर्थ, ही विद्याची देवी आहे. कुंदचे फूल, हिमराशी, चंद्र व मोतीचे हार सारखी धवल आहे. वीणा हातात धारण केली, शुभ्र वस्त्र परिधान करणारी, श्वेत कमलावर आसन करणारी हे देवी आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश सुद्धा तिचे सदा पूजन करत आहे. हे देवी, आमचे सदा रक्षण कर. धन्यवाद. श्लोक द्वितीय. छायामन्यस्य कुर्वन्ति तिष्ठन्ति स्वयमातपे फलान्यपि परार्थाय वृक्षाः सत्पुरुषा इव. अर्थ, वृक्ष हे स्वतः उन्हात उभे राहतात, दुसऱ्यांना सावली देतात. त्यांची फळं सुद्धा दुसऱ्यांसाठीच असतात. हे असे वृक्ष जणू सत्पुरुषच आहेत. धन्यवाद.